आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी संपूर्ण सांगोला तालुक्याच्या वतीनं सर्व पक्षाने संघटनेच्या वतीने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राज्याचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाव यांचा मंचावर उपस्थित असलेले या विभागाचे माजी आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते रणजी सिंह नाईक निंबाळकर साहेब तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार माजी आमदार आदरणीय दीपकाबा साळंके पाटील माझी जी भाजपचे अध्यक्ष दादा देशमुख साहेब भाजपच्या राज करन राज्य कार्यकारिणी सदस्या रायशीताई लागणे आणि ज्याने हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय बाळासाहेब एरेंडे साहेब मॉर्तिया बावरकर व्यासपीठावरील सर्व मान्यवर वेळे अभयवता सर्वांची नावं घेत नाही वातावरणी बदललेलं आहे मी जास्त काय बोलत नाहीत कारण बरंसं काम दीपका दीपक आबाने केलेलं आहे आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुख दीपक आबा काय करत नाही आमदारांना आता मागायचं आहे भाषण आहे त्यांचा अधिकार आहे त्यांनी मागायचे आम्हाला सर्व मागून टाक आता बाबासाहेबांना मागणं काय मागायचं पण बाबासाहेब एवढं सगतो की तुम्ही काय जरी नाही मागितलं तर या तादुक्याला जयाभाऊ गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे तुमची काय अडचण <laughs> आबाने राजेवाडीचा प्रश्न काढणार राजेवाडीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता माग तुम्ही हे बरोबर नाही गेल्या वेळी वर्षी किंवा त्या वगैरे त्या पाच वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलांना पाणी सोडलं नव्हतं त्यात रणजी सिंग नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरेसाहेब हे आहे आतुता आपल्याला पाणी मिळालं यावेळीची पाळी भाऊने द्यायच्या वेळी दिली आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती शेतकऱ्यात बी दोन गट होतं एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता काही शेतकरी म्हणायचं उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार नाही थोडा अजून थोड्या दिवसानं सोडा अजूनही पाणी आहे आमच्याकडे असं आहे ज्यात थोडं चार अडून पाणी लांबलं पण भावना पाणी लागला तर तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका कारण कालच्या पाच वर्षा ज्यावेळी मी आमदार होतो आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धरपडत होतो त्यातल्या पंधरा सोळा मिटिंग पैकी एकही मिटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि दादा निंबाळकर साहेब हजर नाहीत हे काय होतं सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाशी या तालुक्याला पाणी मिळावं सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा मैसाळ मध्ये बारा गावं त्या ठिकाणी गावा गावासहित बारा गाव त्या ठिकाणी बसवली टेंबूला दहा गावं त्या ठिकठिकाणी नवीन त्याने मंजूर करून आपल्याला दिली साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते दीड हजार कोट रुपये जाणार आहेत एवढी मोठी योजना स्वतः जया भाऊनी रणजित नारळ फोडून तिथं सुरू केली उजनीची योजना मंजूर झालं ते झालं माझा पराभव झाला दोन हजार एक साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली दादा जयाभाव की पाच साली याच काँग्रेसच्या सरकारने ती रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं हे पाणी कुठं जाणार होत तुम्हाला माहित आहे मला माहित आहे आपल्या पाणी मिळून येत नव्हतं मी पाणी वरत चाललं पलीकडे चाललं होत डोळा ठेवू शकली होती त्या पाण्यावर पण तुम्हाला आठवत असेल टीव्ही पुढं मी करून मी सांगितलं पाण्याला हात लावले रक्ताच पाठ वाटील पण सामोरे पाण्याला मी हात लावू देणार नाही नावं घेऊन बघू आता पुन्हा नावं घेत नाही भांडाण ना। ना। होईल ना। खात अर्थ खात्री त्यांच्याकडे कुटुंब अडचणीचा अर्थ आहे सत्कार आहे तो कुठलाही लोक ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसानं नाही हा सत्कार भाव केला माणदेशी खोऱ्यात नाही त्यांना बाण तरुण नेतृत्व करणारा माणूस राज्याच्या मंत्री पदावर विराजमान झाला फलटण असो दैवडे असो मान असो कटाव असो आटपाडे असो तासगाव असो असो खानापूर असो कडेपूर असो कडेगावापासून आल्यानंतर सामोल्यापासून पासून मंगलवेढा दक्षिण सोलापूरचा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनंतर मान देशाला महाराज पुन्हा मंत्रीपद मिळालं ते जयकुमार गोरे साहेबांनी च्या रूपाने मिळालं पक्ष कोणतेही असो वाटचाल कोणतीही असो आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला यश किती मिळालं अपयश किती मिळालं हा भाग बाजूला ठेवतात मला श्रेय माझ्या एकट्यालाही घ्यायचं नाही पण पाणी आणताना चा मंत्रालयाच्या चलाक्या कराव्या लागतात ज्या चा चलाक्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पडून केल्या मी भांडत बसलो नाही रोटच बसलो नाही आणि ही दोन माणसं नसती तर माझ्याने झालं नसतं धार करून करतो मी दरवून ठेवणारा माझा स्वभाव नाही काय उजनी आहे पाण्यावरील जयाभाव वाढलेत जयाभाव आठवत नसर मंत्रालयाची मिटिंग आठवा सकाळी साडेआठची मिटिंग होती आठवत आहे साडेआठची मिटिंग होती आणि जयाभाऊ उजनी आहे पाण्या म्हणजे रक्कम वाढते अधिकारी बोलाय काय बोलू नका म्हणजे एकदा झालताना मंजूर देऊन टाकायचं ती पाणी जायला पाहिजे रणजितदानी पुढं जाऊन फाईलवर त्या सही घेतली आणि उजनीचं पाणी आपल्याला दिलं उजनी मिळवून देताना रणजितसिंग नाईक निंबाळकर म्हैसाळचे बारा गावं टाकताना रणजितसिंग नाईक निंबाळ टिंबूची दहा गावं टाकताना रणजितसिंह नाईक निंबाळकर निरा देवदरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक तेवशी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा बारवाई करण्याचं काम कोणी केलं तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलं राजेवाडीला जयकुमार गोरे साहेबांनी कायमस्वरूपी राजेवाडी धोरण धरण भरलं पाहिजे धोरण राबलं जे पाणी आज धरणात दिसतंय मी मागितलं होतं माझी ताकद कमी पडत होती माझ्या लक्षात आलं होतं ज्या रावणी ज्यावेळी रेटा लावला त्यावेळी हे धरण आपलं राजवाडी भरलं ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं सकाळी पाणी कोण कधी सुटतं वाट बघत नसली भाऊ शेतकरी कमी वाट बघत होतं रामचंद येते इतकं वाट बघत होते की वाटतात तयार होतो सगळं पाणी सुटलं म्हणणं खान खान खान, खान व्हायर जर पाणी सोडलं पण मला नाही इतकं सोपं नाही रे पाणी पाण्यात आयुष्य मागे गेले नाही एवढं सोप्या पाण्यात काय लागतं एकदा निवांत आम्हा तिघा सगळं तुम्ही बसा तुम्हाला सांगतो समजा आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस कुणालाही विसरता येणार नाही कारण त्यांनी सांगोला तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हातानं मला दिलं भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही हे ना। आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत असतो अतिशय कलाकार तुम्ही आता दीपक आवार सांगित पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार शहाजी पाटील काय झाला बरं वाटलं आता आभार आता काय झाले मी सांगणार नाही माझे काय तुम्ही केलंय जर बाबासाहेब तुम्ही मला काय मी जरा बोलू का ना <laughs> बाबासाहेब सगळं कराय तुमचा आई फॉर्म्युलाय लग्नाला जायचं मैताला जायचं बारशाला जायचं शक्य शपथ चांगला आहे निवडू पडाल तर तुम्ही माझी आमदार या आमच्या पंक्तीला ते म्हणून इतक्या सोप्याची माणसं नाही ते रणजी दादा मी परत मोठे फसले म्हणते मनाला का पेटवा पेटव जाळ मनाय लागलो इकडे छत्तीस टाकायचो व बत्तीस टाकायचं तो परत काय करायचं बाबासाहेब अनेक तो वारायला माझ्या सगळ्या देखित पडायला मी पडतोगा अनेकेत पडतो मी पडतोगा आणि धरले आठवा धरून नाही दोघू काय येऊन करायला नको काही खरं नाही म्हणलं जिव्हा बसून दोघं आता म्हणजे पडेल ते पडेल निती आता का काही घासून चाललंय सगळं माग मागं माग मागं माग होतो आम्ही कसा तज्ञ आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोर तेवढ्यासाठी उभा राहिलो हे गोष्ट व्यासपीठावर मनाला सापडली ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी तुमच्या माझ्या आया बहिणीनं सुखाचा दिवस यावं म्हणून रात्र घेऊन पाच वर्ष काम केलं ज्या खासदारने काम केलं त्या खासदार ना बेस्ट पैकी पाडून तुम्ही टाळ्या वाजवल्या पापलेली केले चांगलं कोण वागले पाप कोणी केली जेही त्याला माहित जेही ते नाचण्याला विचारायचं नाचले राजकारण जर आपण करायला लागलो इथनं पुढं तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देत आहे एकाच पंचवार्षीला मला बाबासाहेबला दीपक आभाला चौघाला एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही कारण कुठं घोडं पेंट खाते मला <laughs> काँग्रेस काय आपली शत्रू होती माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेले जया भाऊच गेले रणजित दादा लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर या माणसानं जीवनभर पाण्यासाठी काँग्रेस पक्षात झगडा दिला खोऱ्यात हो माणूस फिरला पण काँग्रेसनं कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही पण ज्यावेळी ते शिवसेनेतनं खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं पांडुरंगाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याणवला शिवसेना भाजपचं सरकार आलं उद्या कागद काढून सगळ्यांनी बघायचं टेंबू मजूर कधी झाले मैसाळ मजूर कधी झाले मजूर कधी उजनी झाले नाही प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानंद जनतेने बघा शिवसेना काळात या तुमच्या सगळ्या योजना मंजूर आहेत तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजप सरकार का मधल्या काळात आम्हाला दिलं नाही विलासरावाने कोण नव्हतं या ठिकाणी चव्हाण चव्हाणसाहेब वसंतदादा पाटील राजा बापू पाटील बाळासाहेब देसाई भरी मोठी एवढी माणसं पथराव कदम साहेबांसारखी एवढी माणसं या भागात झाली पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थाने हात लावला ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी लावलाही विजयरित्या सांगेन तुला राजकारणाच्या जा वाटात धरताना आपण कोणत्या धरायच्या तुम्ही ठरवलं पाहिजे माझा बाबासाहेबाला मत आहे आणि के आमदार तुम्हाला पक्षाची येऊ नका अजिबात आम्ही तुम्ही आला तर घेत पण तुम्ही या महिन्यात निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी वाचणी आम्हाला द्या दडवत झाले मौदाना तुमच्या घरी येतो बाईचं आधी दर्शन भाई गणपतावली देशमुख साहेबांच्या पत्नी झाली दर्शन घेतो लहान असला तरी तुमचं सुद्धा दर्शन प्रश्न का आपण सोडून ना आरडून ओरडून नाहीच प्रश्न सुटत प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा त्याचे सह्याद्रीचे वारे त्या सांगितले जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गुटी आपण गदेजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदेजवळ तुमची गुटी असली पाहिजे यशवंत चव्हाण महान माणसांनी आता घेतलाय सत्कार आणि जया घेतला का नाही उद्या पुन्हा वाकडं नाही जया भाऊ सांगेल तिथं त्याच चिन्हाला मत द्यायची आयची शपथ तुम्हाला करा देणारा नाही खऱ्या हातवर काढवलं त्याला खासदार करून पाठवलं पाणी देणारा घरात बसून आपल्या आपल्याला काय माणसं आपण कला म्हणून केला आपण कशासाठी पाठतो आज त्या माणसाने ते एवढा सत्कार त्या माणसाला हार घेतला नाही ठिकाणी गोष्टी काळजाचा कुठली पन्नास हजार पाहिजे जया भाव पेक्षा रणजितदाना पाणी कामं चांगले जास्त केले उद्या रेकॉर्ड का जाता जाता जया भाऊचं काम झालं सगळ्यात जास्त दोघांनी माझ्यावर प्रेम केलं मला कधी डावण नाही मला चांगला जो गुडगो दुखा ते ज्येष्ठ आहे बापू सिनियर आहे बापू बापू तुम्ही बसा अभतो म्हणायचे माझं उद्या काळजी भलं वाईट का पण तुम्ही नाही केलं तर वाईट करणारी स्टेजवर सगळी बसली तुम्ही काय चाललं अजिबात तुम्ही काळजी रेस्टिक येत होतं त्याची माझी केस्टेक कोरलो म्हणून तुम्ही अजिबात राडायचं नाही का बाबा को कोरलो म्हणून राडायज नाही सांगतो तुम्ही काळजी घेणार आहे थांबलो तरी तर तेवढ्या डबल उभा राहणार आमागतो त्यामुळे अजिबात काळजी आहे मला शत्रू कोण नाही बाबासाहेब साहेब बोला काय मनुष्य तो कोणी पोपट देशमुख म्हणजे आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम चुकवला जीवना माझ्या अगोदर माझ्या चुकते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात होते पोपटराव देशमुखांच्या लागला अजून फोटो माझ्याकडे बाबासाहेब देशमुख आणि बाळासाहेब पाटीलचं फेटे घातल्याने नवरा नवरी जवळजवळ फोटो बाहेर चू त्या घरात जिवाळ्याचं नातं जपले दीपक आबाचं घर तर आमचं घर ती घर एकच माझी दीपक वाईट म्हणायला हे हो का मी दीपक आबाला एक खबळ असतो जर मला पाडून आबाजी उडून आला असता तर मला लय राग आला असता मला पडला आबाई पण आता कशाच राग आहे आवडले ने गाडी बरोबर केली थांब आता ते जायला तुलाही परफेक्ट मी पुढे दोघे गाड दिसा आदळला परत दोघे म्हटलं आयला कुठं नेमकं चुकलं अजून चुक काय गावायचं आहे मला आज आमचे व्यासपीठा आहेत बोलते महाराष्ट्राचे ओबीसी शिवसेनेचे शिंदे साहेबाचे अध्यक्ष आले बारसकर साहेब आले ते मला सांगत होते मला आवाजी भेट झाली मग काय नाही आबा तुझा बापू लाख नाही आणि बापरूम उठवलं ना मी उभा राहत होतो तर मी निवडून येतो बसून जो बस काय मला का तुम्हाला नव्वद हजार मत चायचे तुम्हाला पन्नास हजार मत आता निवडून पण तू शेवटची पाच हो तुमच्या आईशे पण सांगा कुठल्या गावात म्हणून द्या माझी शेवटचिंद निवडूका म्हणलं म्हणा खरं जागायला हो। तर तुम्ही पाडून मला रिकाम केलं बाबासाहेब यावलाद असली असले माझी आता एकदा निवडून एक मी अजिबात ठरलं काय करून मला काय कराय लागली कराय एकदा तू जरी उद्या तुम्ही कोण माझं जप्त केलं आणि बाबासाहेबला निवडून आणला तरी परवादेश मी उभा घटाळून कटाळून तुम्हाला मला निवडून <laughs> मी बांधणार नाही बाबासाहेबांना अजिबात बांधणार पुढच्या वेळ उभा राहतील बाबासाहेबांना आशीर्वाद मी उंचावतो मी उभा राहतो याला पुढं पडू द्या पण उभा राहून ना द्या नाही जमणी घेत मला सत्तेवर कोण आहे खुर्चीवर कोण आहे सत्ता कुणाकडा आहे याचा मुला हे करता तुम्ही आम्ही आज झाल्या गेल्या कालच्या निवडणुका हिथ विसरून जाऊया दीपक आबा असतील बाबासाहेब देशमुख असतील अनिकेत देशमुख असतील श्रीकांत दादा देशमुख असतील तो आमचे के बाळासाहेब केदार असतील आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब सत्कार नाही सगळ्या गाड्या मला जर नाही तुम्ही जर ताप दिला माझा उमेदवार बाळासाहेब घ्यायचं द्या मी जाय प्रचार प्रमुख शहा पाठी होऊन जाऊ द्या बाबासाहेब चेष्ट मोठे उभा राहतात उभा राहते पण उभा राहून गडीत काय एवढं कुठं गडीत गावल सोनेची खान गावलेला माणूस माती खाण कशाला ओके <laughs> एक साहेबांनी काय आणि जरा भाऊ तुम्हाला सांगतो एरडी साहेबांना विचार कुठलाही प्रोग्राम आला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब अगोदर बोलून सल्ला घेतल्याशिवाय बाबुराव हो गायकोडाने मी बोलू उद्या विचार हे आले काय करायचं ठरवा सगळी मिळून वाटून घ्या भांडत बसू नका भांडत दुसऱ्या तालुक्यातला येईल काम घेऊन जायला आपली विचार एकदाही बाळासाहेब एरेडेला मी गैरहजर जर ठेवून एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान आहे ज्यावेळी या ठिकाणी तुम्हाला कुणाला माहित असताना बाळासाहेब एरेडे मला इतिहास माहिती माझी जीवनातली त्यांची दृष्टी ते बेंगलोर न आल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात झाली दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब दिवस दिवस त्यांच्या लॉगीवर झुपून काढलेले अनेक सुख देतो एका शून्यातून ब्रह्मांड दाटणारा अंतकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब हेडे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेन आणि अशी करतो कुवान माणसं या ता ता तालुक्यात आपल्या निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून हा तालुका आपला सुदराम सुकलाम झालं पाहिजे या तालुक्याचं सोनं झालं पाहिजे रणजिताता झालेली चोख शंभर टक्के भरून काढतो कसं आहे तुम्हाला सांगतो आपण लहानपणी गोष्टी वाटतात म्हणायची त्यावेळी गोष्टीत लिहायची पोपटाचा जीव शेपटात गावत नाही मरत नाही <laughs> जयकुमार गोरे तर जयाभाऊ शाही पटलाचा जीव रणजी शिर नाईक निंबाळ करत अडकला एवढं तुम्ही लक्षात <laughs> आमचं मन दोघांची आमची स्वप्न भविष्याची ती रणजी शिंदे काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो तु, एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट के मंत्री होत होता एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही आम्ही घालून ठेवले जावा त्या खासदारकडून उद्या पाणी मागाय जावा गाड्याकडून तू वाड्या घेईल जावा आपण नम्ण नम्ण का तुम्हाला माहित नाही त्याही बाबासाहेबांना माहीत आहे आमदार साहेबांना पाच नंबर चार नंबरला उद्या पाणी देज नाही म्हणून ते आदेश काढले द्या बघता अजून जरा कमी पडली त्याला मत जे आर मधला तुम्ही निघालेला या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी सुटणार नाही हे जर रणजितदा जरा खासदार म्हणून निवडून आला असतं माहीत अधिकारी व्यायले असते एका फोनवर रणजितदा फटक काढला आधी बिश्वासावर म्हणत असत जावा येता ज्यांनी मतं दिली ज्यांनी प्रचार केला त्यांच्या जरा तर पाणी पू चांगल्या विचाराला आम्ही स्वा मी बाबासाहेबांचा आभार म्हणतो बाबासाहेब खासदार तिला शांत राहील <laughs> <तुम> जहन को पूछा करना आता <laughs> दुसरा बाबा साहेब म्हणते जाता जाता आता वेळ घेत नाही प्रशांत मालकानं मला आमदार केलं मार्गदर्शन के काय मिळा केले नसते बाबासाहेब आपण मीडियाही माणस तुम्ही गेल्यावर प्रशांत मालक होता असे बा तुम्हाला <laughs> मी गेल्यावर मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे जी गुरु शंभर टक्के तुम्हाला <laughs> आबा गेल्यावर की ते त्यांचा खास होगी जाणचा तीस वर्षात त्याने म्हणले तुम्हालाच <laughs> आता तुम्ही म्हणलात आणलं आता उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रशांत आल्यावर मी म्हणाला ज्याने काच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली मला मदत केली पण दुर्दैवाने मी पराभूत झालो तरी असे आमचे नेते प्रशांत मालक पण सांगू घणा नारे नारे दा <laughs> का करते झालं मूर्ती काय उद्या उभा राह त्यामुळं घरी ते मानताना बाबासाहेब आता तुम्ही असू दीपक आबा असू बाळासाहेब केदार आपल्या पण मांडो आपले प्रश्न सोडू पाच वर्षात कुठल्या एक आम्हाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी आमदार साहेबांनी आपल्या फोन केला बापू ये लागते एका क्षणात तू जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभारणार त्यांना अडव चालणार नौके आहेत नवीन आहेत पहिली आमदार जेवढं म्हणून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन केलं आवासाहेबांनी मला मार्गदर्शन केलं पंच्याण्णव साली मैदानात आम्ही लढत होतो पण सकाळी सहा मला फोन यायचा की ह्या या विषयाने हे जाऊन मांडात येते आम्ही ऐकत होतो आज आम्ही एका चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार आहे तुम्ही ऐकणारच आहे आम्हाला खात्री आम्ही कोणी भरणार नाही विकासाच्या कामात एवढं गोरे गोरेसाहेबांच्या आणि दादा निंबाळकरांच्या समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो वयाने मी मोठा आहे मी सगळं सहन कराय तयार आहे मला सत्तेचा कुठला लोभ नाही मी चळवळीतला माणूस आहे आणि राजकारणातल्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो चळवळ तुमच्यासमोर घेऊन मी आलो उद्या चळवळीसाठी मी लढत राहील आणि बाबासाहेबांच्या हातून काम चांगलं व्हावं जयाबाऊ गोरेसारखे आपल्याला पालक आपल्या घराचा माणूस आपला मंत्री मिळाला ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे जयाबावकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय महाराज